बंदिवानांना सन्मानपूर्वक जीवन जगण्याची प्रेरणा देण्यासाठी कारागृह विभागातर्फे विविध उपक्रम राबवले जात असल्याचे प्रतिपादन नाशिक विभागाचे तुरुंग उपमहानिरीक्षक यू टी पवार यांनी केले. श्रीगोंदा तालुक्यातील विसापूर खुले जिल्हा कारागृहात नव्याने बांधण्यात आलेल्या गाय गोठा, सी आर पी सी कक्ष, व्ही सी कक्ष, महिला अभ्यागत कक्ष, वाहनतळ यांचे उद्घाटन करण्यात आले. त्याचबरोबर व्यावसायिक दृष्टिकोनातून व बंदिवानांच्या हाताला काम देण्यासाठी कारागृह अधीक्षक प्रदीप जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ तुरुंग अधिकारी सुनील कुंवर, तुरुंग अधिकारी चंद्रकांत जठार व साबळे यांच्या निगराणीखाली उपहारगृह, इस्त्री, वॉशिंग सेंटर चालवले जात आहे. आता नव्याने रसवंतीगृह, केशकर्तनालय व चिकन सेंटर सुरू करण्यात आले आहे. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी विवेकानंद वाखारे, विसापूरच्या सरपंच रुपाली जठार, उपसरपंच सायली गटणे, बेलवंडीचे पोलीस निरीक्षक संतोष भंडारे, दिनकर पंदरकर, भाऊसाहेब इथापे, अनिल कानगुडे, महेश टकले, काका जठार, विशाल गटणे, शहाजी धुमाळ उपस्थित होते. सूत्रसंचालन तुरुंग अधिकारी चंद्रकांत जठार यांनी केले.
विसापूर खुले जिल्हा कारागृहामध्ये जे बंद कारागृहातले बंदी, निवडक बंदी ज्याची वर्तणूक चांगली आहे, या बंद्यांना आपण सिलेक्शन करून पाठवलं जातं. त्या बंद्याकरवी इथं शेती व्यवसाय हा मोठ्या प्रमाणात केला जातं, परंतु शेती व्यवसाय व्यतिरिक्त एक पूरक व्यवसाय असणं गरजेचं आहे की त्या बंद्यांच्या पुनर्वसनासाठी जेव्हा ते बाहेर सुटतील त्यावेळेला त्यांना तो त्या रोजगाराभिमुख जो कार्यक्रम असतो, जसं स्किल डेव्हलपमेंटमध्ये छोटे छोटे वोकेशनल ट्रेनिंग घेतलं जातं, दिलं जातं, त्यांना जे काही बाहेर गेल्यानंतर छोट्या छोट्या कामामध्ये ते गुंतवून त्यांचा व्यवसाय करू शकतात किंवा त्या व्यवसायात त्यांना म- मजुरी मिळू शकते. त्याच पद्धतीने या ठिकाणी विसापूरच्या खुले कारागृहातील बंद्यांसाठी इथं वॉशिंग सेंटर आहे, इस्त्री सेक्शन आहे, आता तुमचं ते वडापाव सेंटर आहे, त्याचं ते चिकन सेंटर आहे, त्या व्यतिरिक्त आता केस कर्तनालय सेंटर यांनी ओपन केलेले आहेत. असे हे उपक्रम या विसापूर जेलला प्रदीप जगताप जे अधीक्षक आहेत हे मागील तीन वर्षापासून जे उपक्रम राबवून आता हे पूर्णत्वाला नेले. कदाचित ते पूर्णत्वाला नेण्याचं कारण एकच आहे की त्यांचे प्रमोशन जवळ आलेलं आहे आणि त्यांनी जाता जाता का होईना या विसापूर जेलचा कायापालट करून चाललेत, याचा मला आनंद आहे. आणि त्याचबरोबर इथले गावकरी मंडळी या कारागृहातील बंदी बांधवांना, इथल्या कर्मचारी अधिकाऱ्यांना जे सहकार्य करतात त्यांचंही मी खूप खूप त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी असंच या कारागृहातील बंद्याच्या पुनर्वसनासाठी जे उपक्रम राबवले जातात त्यांना सहकार्य करावं. आणि या बाबतीमध्ये जगताप साहेब आणि त्यांची टीम यांनाही खूप खूप शुभेच्छा देतो.
प्रतिनिधी गणेश गाडेकर, MY NEWS, श्रीगोंदा.